रामकृष्ण हरी माऊली. लक्ष्मीनारायण भक्ती क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पंढरपूरची वारी सुरू आहे. या पंढरपूरच्या वारीनिमित्तच मी सुंदर अशी एक भजन रचना केली आहे आणि याचं गायनही मीच केलं आहे. ही सेवा मी पांडुरंगचरणी अर्पण केली आहे. ही सेवा पांडुरंग मान्य करून घेतीलच, पण तुम्हीही या भजनाचा आनंद घ्या.
वेड कारे लाविले तू मला पांडुरंगा, वेड कारे लाविले तू मला पांडुरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा. वेड कारे लाविले तू मला पांडुरंगा, वेड कारे लाविले तू मला पांडुरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा. चंदन बुका लावूनी कपाळी, निघाली वारी पंढरीच्या दारी. चंदन बुका लावूनी कपाळी, निघाली वारी पंढरीच्या दारी. मला कसे बसवेल सांगा घरात, मला कसे बसवेल सांगा घरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात. चंद्रभागे तीरी झाली दाटी, संत जनांच्या गाठी भेटी. चंद्रभागे तीरी झाली दाटी, संत जनांच्या गाठी भेटी. मला कसे बसवेल सांगा घरात, मला कसे बसवेल सांगा घरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात. गळ्यात टाळ तुळशीची माळ, हरिनामाचा गजर फार.
गळ्यात टाळ तुळशीची माळ, हरिनामाचा गजर फार. मला कसे बसवेल सांगा घरात, मला कसे बसवेल सांगा घरात. पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात. पंढरपुरात वारकरी जमले, विठ्ठल भजनी रंगूनी गेले. पंढरपुरात वारकरी जमले, विठ्ठल भजनी रंगूनी गेले. मला कसे बसवेल सांगा घरात, मला कसे बसवेल सांगा घरात. पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात. मला बाई वाटे पंढरीशी जावे, वारीचा सोहळा डोळा भरुणी पावे. मला बाई वाटे पंढरीशी जावे, वारीचा सोहळा डोळा भरुणी पावे. मला कसे बसवेल सांगा घरात, मला कसे बसवेल सांगा घरात. पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात, पांडुरंगा तुझ्यासाठी आले मंदिरात. वेड कारे लाविले तू मला पांडुरंगा, वेड कारे लाविले तू मला पांडुरंगा. संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा. वेड कारे लाविले तू मला पांडुरंगा, वेड कारे लाविले तू मला पांडुरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा, संसाराची गोडी आता वाटेना श्रीरंगा.
ही माझी छोटीशी रचना आणि गायन तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी सबस्क्राईब the channel. Ramakrishna Hari.